नमस्कार मित्रांनो, आपल्या थंबनेलचं नावच आहे इंग्लिश शिकाल तर टिकाल, बेसिक टू ॲडव्हान्स. आणि आजचा आपला संभाषणाचा विषय असणार आहे राजकारणी पोकळ आश्वासने आणि संभाषण. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपल्याला एक नम्र विनंती आहे की आपण जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळते. चला तर सुरू करूया आजचा विषय. राजकारणी म्हणतो, मित्रांनो, जर मी सत्ता मिळवली तर प्रत्येक गावात नवीन रस्ते, शाळा, रुग्णालय बनवू. पॉलिटिशियन्स काय म्हणतो? Friends, if I come to power, I will build new roads, schools and hospitals in every village. काय म्हणतो तो? Friends, if I come to power, I will build new roads, school and hospital in every village. जनता म्हणते, बरं साहेब, पण मागील वेळेसही असे आश्वासन होते, काही झाले नाही. सिटीजन्स म्हणतात, Okay sir, but last time there were similar promises, nothing happened. काय म्हणतो? Okay sir, but last time there were similar promises, nothing happened. राजकारणी म्हणतो, यावेळी वेगळं ठरेल, माझा अनुभव बघा. Politician said, this time it will be different, see my experience. काय म्हणतो राजकारणी? This time it will be different, see my experience. जनता म्हणते, सर, खरं तर लोकांना आता फक्त शब्दावर विश्वास नाही राहिला. सिटीजन्स काय म्हणतात? Sir, honestly, people don't trust word alone anymore. काय म्हणतो जनता? Sir, honestly, people don't trust word alone anymore. राजकारणी म्हणतो, मला तुमचा विश्वास हवा आहे, मी प्रत्येक वचन पूर्ण करेल. Politician said, I want your trust, I will fulfil every promises. काय म्हणतो तो? I want your trust, I will fulfil every promises. जनता म्हणते, बरं साहेब, पण शब्द ऐकून लोक लगेच विश्वास ठेवत नाही, कृती पाहिजे. Citizen said, okay sir, but people don't trust just word, action are needed. What? काय म्हणतो तो? Okay sir, but people don't trust just word, action are needed. राजकारणी म्हणतो, योग्य आहे, आता कृती करून दाखवतो. Politician said, all right, I will prove myself with action. काय म्हणतो राजकारणी? All right, I will prove myself with action. जनता म्हणते, आशा आहे, पण हे फक्त आशा राहू नये. Citizen said, we hope, but let's this not remain just hope. काय म्हणतो जनता? We hope, but let's this not remain just hope. तर मित्रांनो, हा छोटासा संभाषणाचा व्हिडिओ होता. तर इथेच हा व्हिडिओ संपला. व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.